Tadoba Andhari व्याघ्र प्रकल्पातील चंदा वाघिणीला तब्बल आठशे नव्वद किलोमीटरचा थकवणारा प्रवास करून अखेर शुक्रवारी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी सुरक्षितरित्या चांदोली अभयारण्यातील सोनारली येथील एन्क्लोजरमध्ये मुक्त करण्यात आले. वनविभागाच्या विशेष ऑपरेशन तारा मोहिमेअंतर्गत करण्यात आलेल्या या स्थलांतरणामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील वाघांच्या संवर्धन मोहिमेला नवी गती मिळाली आहे. एन्क्लोजरमधून सॉफ्ट रिलीज पद्धतीने चंदाला सोडण्यात आलं आहे. वन विभागाने तिच्या गळ्यात लावलेल्या कॉलर आयडीद्वारे चोवीस तास देखरेख ठेवली जाणार आहे. मुक्त झाल्यानंतर चंदाने दिलेल्या डरकाळीने सह्याद्रीच्या अरण्यात तिच्या उपस्थितीची दणदणीत नोंद झाली. चंदाला मूळतः एअरलिफ्ट करण्याची योजना होती, मात्र तांत्रिक कारणांमुळे ती शक्य झाली नाही. अखेरीस खास संरक्षित वाहनातून सत्तावीस तासांचा रोड ट्रान्सफर करत तिला सह्याद्रीत आणण्यात आलं. चंद्रपूर येथील वन्यजीव पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर एस खोब्रागडे यांनी तपासणी करून वाघीण पूर्णपणे तंदुरुस्त असल्याचं प्रमाणित केल्यानंतरच तिची मुक्तता करण्यात आली. ही माहिती सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांनी दिली. सह्याद्रीत वाघांचे स्थायीकरण करण्याची योजना दोन हजार आठपासून सुरू आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये येथे पन्नास चितळ आणि सांबरांसह इतर तृणभक्षींची संख्या वाढवण्यात आली, ज्यामुळे वाघांसाठी आवश्यक अन्न साखळी तयार झाली. यासाठी सुमारे दहा एकर क्षेत्राचे कुंपण उभारण्यात आले आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये स्थलांतरित आणलेला एक नर वाघ आधीच येथे स्थिरावलाय. सध्या कोयना अभयारण्यात एक वाघ, चांदोली राष्ट्रीय उद्यानात दोन वाघ या तिन्हींच्या उपस्थितीमध्ये आता चंदा वाघिणीच्या आगमनाने सह्याद्रीतील वाघ संख्या आणखी दृढ झाली आहे. वाघिणीला पकडताना तिची गर्भावस्थेची तपासणी करण्यात आलेली नव्हती. अशा परिस्थितीत गर्भधारणा तपासणे कठीण असतं. मात्र सोनोग्राफी केल्यास त्याबद्दल स्पष्ट निदान झाले असते. तिच्या शरीरातील बदलांवरून गर्भधारणा ओळखता येते. त्यामुळे चंदा गर्भवती आहे की नाही हा प्रश्न आता वनविभागासमोर निर्माण झाला आहे.